नाव सांगू?
हां.
हां, मी सूरज पांचाळ. सव्वीस डिसेंबर रोजी एक तक्रार केली होती. लातूर शहरातील महाविद्यालय एस व्ही महामंडळाच्या वतीने विशाल उच्च माध्यमिक महाविद्यालय लातूर शहरात आहे असं शिक्षण विभागाला दिसतं आणि आपणाला दिसत नाही. मग त्या संदर्भात मी चौकशी करण्यासाठी महापारी साहेबांकडे गेलो, शिक्षणाधिकारी. त्याच्यानंतर गेल्यानंतर त्यांच्याकडून माहिती आली, वारंवार मला टाळण्यात आलं. त्याच्यानंतर सरांनी माहिती दिली. त्या अहवालामध्ये महाविद्यालय अस्तित्वात नाही, शिक्षकांची माहिती देत नाहीत किंवा विद्यार्थीच नाही आहेत, या प्रत्येक गोष्टीचा पुरावा महापारी साहेबांनी दिलेला आहे आम्हाला. त्याच्यावर कारवाई मोरे सर करत नाही. त्याचं कारण काय अद्याप कळालं नाही. त्याचं कारण असं आहे की ही संस्था यांचीच आहे, याच्याहून लक्षात येते. आणि ज्या महाविद्यालयात विद्यार्थी नाही आहेत, शिक्षक हा शेतात बसून पगारी उचलतोय, महाविद्यालय फक्त एक कागदावर आहे, जागेवर नाही. तर याचा जबाबदार कोण?
आणि वीस तारखेचा अहवाल बोला ना.
महापारी साहेबांनी वीस तारखेला एक अहवाल दिला, त्याच्यामध्ये त्यांनी वस्तुनिष्ठ सगळी परिस्थिती सांगितलेली आहे. महाविद्यालय जागेवर नाही आहे, स्थलांतराचं प्र परमिशन नाही आहे, स्थलांतरत नसताना चौकशा होते दुसऱ्या जागेवर पानपट्टीच्या बाजूला. नेमकं कारण काय याचं? अधिकाऱ्यांची तर संस्था नसावी, मग या शिक्षण सम्राटाला का हेने पाठीघाशी घालतात याचं उत्तर मिळालं पाहिजे. वारंवार त्यांना विचारल्यानंतर ते उत्तर देतात की आम्ही कारवाई करू, तुम्ही तुम्हाला आम्ही डॉक्युमेंट देऊ शकत नाही. त्याच्यानंतर महाविद्यालयात जे शिक्षक आहेत त्यांचे व व्यावसायिक शैक्षणिक कागदपत्र मागितल्यानंतर म्हणतायत की आमच्या कार्यालयाकडे नाही आहेत, आम्ही त्यांना मागितलं त्याने देत नाहीत. आणि त्या संस्थेला चाळीस टक्के अनुदान चालू आहे, साठ टक्के अनुदानामध्ये ती संस्था चालत आहे.
संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत?
माधव गंगापुरे.